माननीय तहसीलदार यांनी रस्ता केसमध्ये, मग ती रस्ता केस एम एल आर सीचे कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे सर्वे नंबरनं नवीन रस्त्याची मागणी असो किंवा मामलेदार कोर्ट ॲक्टचे कलम पाच दोन प्रमाणे मोडलेला रस्ता पूर्ववत करण्यासाठी असो, या दोन्ही रस्ता केसमध्ये जे माननीय तहसीलदार यांनी दिलेला जो निकाल आहे तो निकाल आपण दिवाणी कोर्टामध्ये चॅलेंज करू शकतो का, याबाबतची आपण माहिती घेणार आहोत. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपला रेव्हेन्यू डिपार्टमेंटवरती विश्वास नसतो, कारण महसूल खात्यामध्ये आपल्याला असं वाटतं की जे निकाल दिले जातात ते मेरिटवरती जात नाहीत, केसच्या जे फॅक्ट्स आहेत, जे तथ्य आहेत त्याच्यावरती दिलं जात नाही, म्हणून आपल्याला असं वाटतं की आपला विश्वास हा दिवाणी कोर्टावरती आहे. तर तो निकाल आपण दिवाणी कोर्टाकडे चॅलेंज करू शकतो का, त्यामध्ये स्टे घेऊ शकतो का, आणि याबाबत कोणकोणत्या तरतुदी आहेत, त्याला लिमिटेशन किती आहे, या सर्व काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहूया. नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्यावेळेस आपल्याला शेती करायची असते, शेतीसाठी आवश्यक असतं तो म्हणजे रस्ता आणि पाणी. या दोन गोष्टी जर नसतील तर शेती करणं अशक्य आहे. त्यामुळं जर आपल्याला रस्ता पाहिजे असेल तर आपण तहसीलदार यांच्याकडे जातो आणि त्यांच्याकडे जर आपल्या क्षेत्रासाठी जर कोणताच रस्ता नसेल तर आपण एम एल आर सीचे कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे, म्हणजे महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडचे कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे रस्त्याची मागणी करतो, ज्यामध्ये आपण सर्वे नंबरच्या बांधानी रस्ता मागत असतो, ज्यामध्ये तहसीलदार आपल्या फील्डवरती येऊन, आपल्या त्या ठिकाणी, आपल्या रानामध्ये येऊन, आपल्या शेतामध्ये येऊन हे बघतात की तुम्हाला कुठलाही पर्यायी रस्ता तर नाही ना, तुम्हाला रिजनेबल ॲक्सेस कुठून भेटेल, याबाबतचं सगळं काही बघून त्यातला पंचनामा करून तहसीलदार आपल्याला रस्ता देत असतात. त्यानंतर दुसरी जे आहे, समजा आपल्याला शेतासाठी रस्ता असेल परंतु तो रस्ता जर एखाद्या व्यक्तीनं मोडला किंवा त्यामध्ये अडथळा आणला तर आपण मामलेदार कोर्ट ॲक्टचे कलम पाच दोन प्रमाणे आपण तो रस्ता, मोडलेला रस्ता पूर्ववत करून ज्याने कुणी रस्ता मोडलेला आहे त्याला मनाई आदेश किंवा त्यानं तो परत मोडू नये म्हणून आदेश व्हावा असा आपण मागणी करणारा अर्ज मान्य तहसीलदार यांच्याकडे करत असतो. आणि त्यामध्ये देखील तहसीलदार फील्डवरती येऊन, त्या जागेवरती येऊन तिथला पंचनामा करून तो रस्ता खरंच मोडलाय का बघत असतात आणि त्या पद्धतीने निकाल देत असतात. पण बऱ्याच वेळा असं होतं की काही वेळेस तहसीलदारांचा जो निकाल असतो तो आपल्याला मान्य नसतो किंवा तो जो निकाल आहे तो आपल्याला असं वाटतं की कुठेतरी बायस आहे किंवा काय म्हणतो आपण प्रिज्युडायस आहे, जसं की कायद्याला अनुसरून नाही, जे तथ्य आहे, जे खरी वस्तुस्थिती आहे त्याला आधारून नाही. आणि अशा वेळेस आपल्याला असं वाटतं की एखाद्या व्यक्तीच्या फेवरमध्ये जो निकाल दिला असता मग तो निकाल हा चुकीचा असेल आणि आपल्याला असं वाटतं की आपल्याला आता याच्यावरती चॅलेंज केलं पाहिजे. मग चॅलेंज करायचं म्हणलं तर आपण एकतर प्रांत अधिकारी यांच्याकडे चॅलेंज करू शकतो, ज्यामध्ये आपण जर समजा एकशे त्रेचाळीस प्रमाणे नवीन रस्ता दिला असेल तर आपण त्याच्यावरती अपील करू शकतो. आणि जर मामलेदार कोर्ट ॲक्टचे कलम पाच दोन प्रमाणे रस्ता पूर्ववत करण्याच्या बाबतचे जर आदेश कुठला केला असेल तर मग तो अर्ज मंजूर असो किंवा नामंजूर असो, त्याला चॅलेंज करण्यासाठी आपण प्रांत अधिकारी यांच्याकडे रिव्हिजन दाखल करू शकतो. तर आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला करायच्या असतात, कारण आपल्याला जो समोरचा व्यक्ती आहे त्याच्या ज्या फेवरमध्ये निकाल झाला असेल तर आपल्याला असं वाटतं की महसूल खात्यामध्ये त्याचं काहीतरी बरंच चालतंय आणि त्याचं तो जो निकाल आहे तो पुढे जरी आपण चॅलेंज केला रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये म्हणजे महसूल अधिकाऱ्याकडे जसं की प्रांतकडे, तर तिथंसुद्धा त्याच्यासारखा निकाल होऊ शकतो. आणि आपल्याला सत्य घटनेवर आधारित निकाल पाहिजे असेल म्हणून आपल्याला असं वाटतं की आपण दिवाणी कोर्टाकडे आपण दाद मागावी, तर आपण या बाबतीत दिवाणी कोर्टाकडे देखील दाद मागू शकतो. आता जर समजा तुम्हाला जो रस्ता रस्त्याची जी केस आहे तुमची ती एम एल आर सी कलम एकशे त्रेचाळीस प्रमाणे असेल आणि त्यातला जर निकाल तहसीलदारांचा तुमच्या विरोधात गेला असेल तर तुम्ही त्याच कलमांतर्गत जे त्यातलं सब क्लॉज फोर आहे, पोट कलम चार आहे, त्या अंतर्गत तुम्ही दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल करू शकता. म्हणजे तहसीलदाराच्या आदेशाच्या विरुद्ध दिवाणी कोर्टामध्ये तुम्ही दावा दाखल करू शकता, पण त्याला आहे लिमिटेशन आणि ते लिमिटेशन म्हणजे आहे एक वर्षाचं. तुम्हाला निकाल झाल्यापासून एक वर्षाच्या आत दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल करावा लागतो. जर तुम्ही ते वेळेत नाही केला तर तुम्हाला ती जी रेमेडी आहे ती एक्झॉस्ट होणार, तुम्हाला त्याचा वापर करता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला वेळेत दिवाणी कोर्टामध्ये दाद मागणं आवश्यक आहे. याच्यामध्ये तुम्ही तहसीलदारांचा आदेश बेकायदेशीर आहे किंवा तो दिलेला जो निकाल आहे तो कशा पद्धतीने बेकायदेशीर आहे हे तुम्ही तिथं सिद्ध करायचं आहे. त्याबाबत जर समजा समजा तुम्ही प्रतिवादी असाल तहसीलदाराच्या इथं आणि तुमच्या विरोधात निकाल गेला असेल, समोरच्या व्यक्तीला रस्ता मंजूर झाला असेल आणि तो रस्ता करायला निघाला असेल तर त्या बाबतीत तुम्ही लगेच दिवाणी कोर्टामध्ये धाव घेऊन एक दोन दिवसामध्ये सुद्धा तुम्ही लगेच दावा दाखल केल्यापासून स्टे मिळवू शकता. फक्त तुमच्या केसमध्ये तसं तथ्य असलं पाहिजे, जो निकाल आहे तो बेकायदेशीर कसा आहे हे कोर्टाला पटलं पाहिजे. जर तसं झालं तर कोर्ट लगेच तुम्हाला लवकरात लवकर तुम्हाला स्टे देतं आणि जो समोरचा व्यक्ती आहे तो रस्ता करण्यापासून तुम्ही त्या व्यक्तीला थांबवू शकता. तसंच जरी समजा मामलेदार कोर्ट ॲक्टचे कलम पाच दोन प्रमाणे जरी रस्ता पूर्ववत करण्याचा आदेश असेल, त्यामध्ये जरी निकाल झाला, तो निकाल जर तुम्हाला मान्य नसेल तरी त्या देखील त्यातसुद्धा तुम्ही दिवाणी कोर्टामध्ये डिक्लेरेशन सूट आणून तो आदेश कसा बेकायदेशीर आहे, कारण मामलेदार कोर्ट ॲक्टमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की जे तहसीलदार आहेत हे अर्जदाराचं म्हणणं घेतात, प्र प्रतिवादीचं म्हणणं घेतात, दोघांचं म्हणणं घेतल्यानंतर डायरेक्ट युक्तिवाद घेतात, पंचनामा वगैरे झालेला असतो आणि त्यातूनच निकाल देत असतात. जे सरतपास असतो, उलट तपास, म्हणजे त्या पूर्ण जे प्रोसिजर चालायला पाहिजे प्रॉपर प्रोसिजर, त्या प्रॉपर चॅनलमध्ये ती ट्रायल चालत नाही आणि ही ही जी गोष्ट आहे तुम्हाला दिवाणी कोर्टामध्ये फायदेशीर ठरू शकते, ज्यामध्ये तुम्हाला तहसीलदारांनी जी केस चालवली ती योग्य पद्धतीने चालवली नाही असं म्हणून तुम्ही त्यामध्ये लगच्या लगे स्टे देखील घेऊ शकता. म्हणजे तुम्ही जरी पाच दोन प्रमाणेचा जरी निकाल असला तरी सुद्धा तुम्ही चॅलेंज करू शकता आणि स्टे मिळवू शकता. आणि जरी एकशे त्रेचाळीस प्रमाणेचा जरी असला सर्वे नंबरचा रस्ता, नवीन रस्ता, तरी सुद्धा एकशे त्रेचाळीस कलम चार प्रमाणे तुम्ही त्यामध्ये स्टे घेऊ शकता. आता यासाठी जे दावा तयार करायचा असतो हा डिक्लेरेशन सूट करावा लागतो, ज्यामध्ये तुम्हाला तहसीलदाराचा निकाल हा बेकायदेशीर कसा आहे हे पटवून सांगावं लागतं आणि त्यामुळे तुम्हाला स्टे मिळू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही तहसीलदाराचा जो आदेश आहे तो कोर्टामध्ये चॅलेंज करू शकता. आणि अशाच कायदेशीर गोष्टीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपल्या चॅनलवरती कायदेविषयक व्हिडिओ अपलोड करत असतो, तसं टेक्नॉलॉजीचे सुद्धा व्हिडिओ किंवा इतर बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ आपण अपलो-, अपलोड करत असतो. तर या, यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि याबाबत जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मी त्याला व्हिडिओच्या माध्यमातून दुसऱ्या एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून त्याला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.